मुंबईमधील सर्व ग्रामीण भागातील माझ्या सर्व बांधवांना मी विनम्रतापूर्वक एक विनंती करू इच्छितो की गाव खेड्यातील मराठा समाज हा मुंबईत आलेला आहे. ठीक आहे, त्यांनी काही दिवसाची शिदोरी, काही धान्य, काही सामान घेऊन ते आलेले आहेत. परंतु बरेचसे मराठे त्यामध्ये असेही आहेत की त्यांनी प्रथमतः मुंबई पाहिलेली आहे. कुणी एखादा मराठा आंदोलक कुणीकडे विसरल्यासारखं झालं असेल तर त्याला मदत करा. त्याला त्याच्या गावकऱ्यांच्या सोबत कसं आपल्याला भेटून देता येईल त्यासाठी मदत करा. विशेष म्हणजे ज्या सरकारनं आता काही ठिकाणी हॉटेलिंग बंद केलेलं आहे किंवा त्या हॉटेलवाल्यांनीच गर्दीच्या अभावामुळे बंद केलं असेल, काही ठिकाणी या लोकांना गॅसची अडचण जर आली, पाण्या पावसाचे दिवस आहेत, गॅसची अडचण जर आली तर मुंबईकर बांधवांना आग्रहपूर्वक विनंती करतो की या <clears throat> ग्रामीण भागातील मराठा समाजाच्या युवकांना, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मदत करा. जो ज्याला उपचाराची गरज आहे, ज्याला हॉस्पिटलाइज होण्याची गरज आहे, त्याला हॉस्पिटलाइज होण्यासाठी मदत करा. सर्वांनी एकमेकाला मदत करण्याचं विचार आपल्या मनात असला पाहिजे. सर्वांनी एकमेकाला मदत करा आणि त्यानं काय होईल की एक भाईचारा, आपण त्याला आपण ते आपलं बंधुप्रेम म्हणतो, ते आपलं या मुंबईकरांच्या माध्यमातून संपूर्ण देशाला पाहायला मिळो. ज्या ठिकाणी तुम्हाला मराठा समाजाच्या बांधवांना काही मदत करता आली तर नक्कीच करा. ती स्वाभिमानी माणसं आहेत सगळे, ते काही मदत घेणार नाही. पण <clears throat> जर हे आंदोलन लांबत गेलं तर मदतीची गरज पडू शकते. म्हणून मी माझ्या संपूर्ण मुंबईकर बांधवांना विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी त्यांना मदत करावी. एक पैगंबर शेख नावाचा मुस्लिम व्यक्ती, त्याने एक आवाहन केलं की मराठा बांधवांच्यासाठी आपल्या मशिदी उघड्या करा आणि त्याचा एक प्रत्यय म्हणून मुंबईमधील एका मराठा बांधवानं एक पोस्ट टाकली की दादा, तुझ्या आग्रहामुळे आम्हाला मशिदीमध्ये थांबण्याचा थांबण्याच्यासाठी आश्रय मिळाला. अशा प्रकारे सर्वांनी बंधुप्रेम बंधुप्रेमाखातर सर्वांनी आपापलं वजन खर्च करावं. ज्या ठिकाणी गॅस मिळत नसेल, जेवणाची अडचण निर्माण ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी जेवणाच्या अडचणीसाठी त्या समस्त बांधवांशी चर्चा करून गॅस नसेल गॅस उपलब्ध करून द्या. किराणा दुकान लागलेले असतील, लावलेले असतील तर ते उघडे करण्यासाठी मदत करा. हॉटेल ज्या ठिकाणी चालू करता येत असतील त्या बांधवांनी हॉटेलसुद्धा चालू ठेवा, जेणेकरून मुंबईचं नाव महाराष्ट्रामध्ये अग्रक्रमानं घेतल्या जाईल व मुंबईकरसुद्धा एक चांगल्या प्रकारे माणुसकी जपतात याचा एक प्रत्यय महाराष्ट्रकरांना, मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना येईल अशा प्रकारची वर्तणूक मुंबईतून करावी आणि चुकीचे मार्ग दाखवू नका. टॅक्सीवाल्या भावांना, ॲटोवाल्या भावांना विनंती आहे, चुकीच्या ठिकाणी मराठा बांधवांना सोडू नका. पैसा कमावणे हा तुमचा जरी व्यवसाय असला तर तो अगदी प्रामाणिकपणे त्या व्यक्तीला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणीच सोडा आणि त्यांना इतरत्र कुठेही सोडून पैसे कमावण्याच्या उद्देशानं काम करू नका. हे पातक आहे आणि हे पाप तुम्हाला याच जन्मात फेडून जायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण पुढचा काळ <clears throat> हा भरभराट भरभराटीचा असणार आहे. प्रत्येकाला प्रत्येकानं आपापली जिम्मेदारी ओळखून आज मराठा बांधवांच्यासाठी खांद्याला खांदा देऊन उभं राहावं अशी एक याप्रमाणे या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद भावांनो, मुंबईकरांनो, तुमचे मनापासून आभार. आपण प्रत्येक सुखदुःखात त्या ठिकाणी उभं राहावं व मराठी बांधवांना खास करून मुंबईतल्या विनंती आहे. मग तो मराठी म्हणतोय मी, मराठी नाही म्हणत, मराठी बांधव तो कोणत्याही समाजाचा असेल, त्यांना मराठी मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांच्यासाठी आपलं वेळ, पैसा आणि आपलं वजन खर्च करून त्यांना मदत करावी, एवढी मात्र या निमित्तानं मी तुम्हाला आग्रहपूर्वक विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद.